जय जवान जय किसान मित्रांनो. आणि मित्रांनो, आज आम्ही आलेलो शेतामध्ये. आमची कपाशी पाठी बघू शकता. त्या कपाशीवरती मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे सध्या तिची स्थिती झाली आहेत, कारण की याच्यावरती माव्याचा अटॅक झाले आणि काही या ठिकाणी फुलकिडे, त्याचप्रमाणे थोडा आळीचा देखील प्रादुर्भाव झाला मित्रांनो. त्यासाठी आता आम्ही फवारणी करणार आहोत. तुम्हाला मी दाखवणार आहे की नेमकी सध्या स्थिती काय आहे आणि याच्यावरती आम्ही कोणती फवारणी करणार आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, ही कपाशी आमची अशा प्रकारे बघू शकतो मी. या ठिकाणी हिची अशी पानं झालेत बघा, माईट्स पडलेले काही थोडेफार मी तुम्हाला दाखवतोय इथे. हे बघा पाठीमागं आणि हे बघा काही ठिकाणी मावा देखील पडलेला आहे. हे बघा पानं इथं वाकडे झाले सगळे, क्रॉस तुडतुडे पण आहेत. तर यासाठी आज आम्ही फवारणी घेतो मित्रांनो. तर मी तुम्हाला दाखवणार नेमकी कोणती फवारणी मी करतोय आणि तुम्ही देखील मित्रांनो ती करावी का ना करावी तुम्हाला मी सांगणार समोर, कारण की आपण काय करणार आहे, आज फवारणी करणार आहे. आणखीन आता पुढे त्याचा रिझल्ट आहे मित्रांनो. रिझल्ट जे आहे मित्रांनो त्याची शूटिंग पण मी याच व्हिडिओ टाकणार आहे समोर, कारण की आता आज मी फवारणी करतोय आणि त्यानंतर 2 दिवसानंतर या ठिकाणी याचे रिझल्ट भेटणार आहे आपल्याला. ते रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे कशा प्रकारे याचे रिझल्ट मला भेटलेले आहे ते, त्याचा पण व्हिडिओ मी बनवणार आहे. हे बघा अशी पानं झाले, पानं एकदम वाकडे झाले मित्रांनो. हे बघा आणि आज आमच्याकडे या ठिकाणी मित्रांनो बघू शकतो तुम्ही थोडा सूर्यदर्शन झालं मित्रांनो, कारण की जवळपास या ठिकाणी एक महिन्यापासून या ठिकाणी दररोज पाऊस सुरू आहे, परंतु आज या ठिकाणी थोडा उघडावा भेटलेला आहे. त्यामुळे आज आता इथं फवारणी करायची आहे. अशी कपाशी आहे. त्या मित्रांनो जी कपाशीची स्थिती मित्रांनो फुलं आणि पात्यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी फुलं आणि पातं लागलेले आहेत. मित्रांनो मी तुम्हाला दाखवतोय की आम्ही आज या ठिकाणी पंपाद्वारे फवारणी करतो मित्रांनो. आणि अशी जी वापरतो मित्रांनो आम्ही या ठिकाणी प्रिझम कंपनी या ठिकाणी फोकस आहे मित्रांनो, फोकस प्लस. त्याचप्रमाणे मित्रांनो प्रिझम कंपनी या ठिकाणी हेल्प आहे, जे की मित्रांनो हेल्प आम्ही 30 ml होतोय प्रति टाकीला. आणि याचं जे काम आहे मित्रांनो झाडाची ग्रोथ फुल पाते वाढीसाठी मित्रांनो याचा वापर होतोय. आणि जे फोकस मित्रांनो जे की आपल्या कपाशीवरती मावा पडलेला आहे, काही तुडतुडे आहेत, यासाठी काम करणार आहेत. आणि आळीसाठी वापरतो मित्रांनो या ठिकाणी प्रोफेक्ट सुपर. तर अशा प्रकारे या 3 औषधाची फवारणी करतो मित्रांनो. प्रोफेक्ट सुपरचे जे प्रमाण घेतोय आता 30 ml आणि फोकस घेतोय 25 ml आणि हेल्प घेतोय 30 ml मित्रांनो प्रति या टाकीसाठी मित्रांनो, पंपाच्या टाकीसाठी. ते प्रमाण आम्ही आता वापरतो मित्रांनो. आणि जे समोर मी तुम्हाला रिझल्ट दाखवणारच आहे कसे आहेत तर.
नमस्कार मित्रांनो, तर आपण प्रिझम कंपनीच्या ठिकाणी फोकस आणि हेल्प हे दोन औषधाची आपली फवारणी केली होती आपल्या कपाशीवरती 2 दिवसापूर्वी मित्रांनो. पेट्रोल पंपाद्वारे मी तुम्हाला दाखवलंच होतं आणि आज त्याचे आता रिझल्ट आले मित्रांनो. मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण याची रिझल्ट दाखवणार तुम्हाला नंतर, तर आपण आता याची रिझल्ट बघूयात मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतोय. हे बघा मित्रांनो, मावा ते सर्व ठिकाणी साफ झालेलं आहे म्हणजे एकदम. आणि जे पहिल्या ठिकाणी हे जे की हे होतं भनकं जे होतं पडेल ते पण या ठिकाणी गायब झालं मित्रांनो. याच्यावर जे आपण थ्रिप्स म्हणतो त्याला, थ्रिप्स आणि माइट्स होते मागून, ते सगळे या ठिकाणी गेलेले आहेत, हे बघू शकता. आणि क्वालिटीमध्ये एक नाही आले मित्रांनो, कारण की आपली पहिली जी थोडी पिवळसर झाली होती या ठिकाणी, आता एकदम हिरवीगार दिसू लागलेली आहे आपल्याला ही कपाशी. हे बघा. आणि हेल्प जे वापरलं होतं परत आपण मित्रांनो फुलेभाजीसाठी, हे बघा त्याच्यामध्ये रिझल्ट चांगला आला आहे. तर नक्की मी सजेस्ट करेन की सर्व शेतकऱ्यांना की तुम्ही नक्की प्रिझम कंपनीचं फोकस आणि हेल्प हे औषध नक्की फवारणी करा मित्रांनो. आणि आळीसाठी प्रोफेक्ट सुपर.